ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री रामचंद्राय नमो नमः. तव दक्षिण दिशेची या भागी तैशी मुसवतली आगी की नक्षत्राचा पुंज स्वर्गी दिशे वेगी धावत.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. गौरीपुत्र गणपती, अंजनी पुत्र मारुती, कौशल्या पुत्र राम ग्रंथ करत नाथ बाबा. आणि या ठिकाणी रामायण ऐकण्यासाठी जनसमुदाय, तुम्ही राम भक्त सगळ्याच्या चरणी साष्टांग दंडवत. कथेचं अनुसंधान गोड अशी अमृतासारखी कथा आहे. अरे बाबा, या ठिकाणी काळ नेहमी राजा रावणाच्या म्हणण्यानुसार द्रोणागिरीच्या पायथ्याशी आला. नकली साधू तो झाला, अंगाला भस्म लावलं, जटा वाढविल्या, नकाच्या चुंबळी वडविल्या, मोठा त्या ठिकाणी आश्रम निर्माण केला. हनुमंताच्या मागून गिराईक तिथं गेलो. अरे ज्या वेळेला गेला त्या वेळेला राजा सुग्रीवानं सांगितलं, हनुमंता लक्ष्मण उठवण्याची जिम्मेदारी आहे तुझ्यावर. लाल जसा लाल इस्त्यासारखा गोळा त्या पर्वताच्या दिशेनं जाऊ लागला. बोला पुढं नाथ बाबा, पुढे काय बोलतात?
की बाळ सूर्य उदयाला तैसा येतसे दादूला
हे दादूला
नातरी शेष फणाहुनी निसटलाय मनी निघाला चरवया.
निघाला चरावया. पुराण जनावर असावं इतक्या केसाचं ते जनावर आम्ही पाहितलंय. एवढी फळी असावी त्याचा उजाड पडतोय आणि संध्याकाळी ते जनावर चरायला निघतोय. अरे त्या त्या फण्याहून जरा निसटलं, लाल जरा दिस, असा तपस्वी. अरे हनुमंत लाल बुंद पाहितला कुणी? त्या साधू बाबांनी.
ऐसे उड्डाण कपिनाथा आले पर्वताची माता
च्या माथा
देखता कांत राक्षस चित्त धैर्य सर्वता न धरवे
काळनेमी अरे साधू होता, अरे कवड्याची माळ एक एक वडी तू होता, कवड्याची होती का रोटीची होती मी बघायला नव्हतो. आणि त्या ठिकाणी हा साधू ढोंगी त्या हनुमंताला पाहितलं, पाचावर बसली. बोला पुढं नाथ बाबा बोलता.
डोळा पडली झापडी, हाता पडली वेंगडी,
व्यंगाडे
पडली मनाची मुरकुंडी, नावेक भवंडी त्याची आली.
आली. अरे कारण त्या काळनेमीला रट्टा माहिती होता. लंकेमध्ये गेला आणि एकटाच वीर, त्यावेळेचा रट्टा काळनेमीला माहित होता. अरे या हनुमंताला पाहितलं, पाहितल्या बरोबर अरे त्या काळनेमीची अवस्था काय झाली, थर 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 अंग कापू लागलं आणि मूर्छना आली आणि काळनेमी जमिनीवर आडवा पडला.
मग सावध होऊन पाही, विचारून आपुल्याच देही, मने मज झाले काय, आठवण नाही कार्याची.
वन नाही कार्याचे. पुन्हा हे गिराईक सावध झालं. सावध झाल्यावर विचार करू लागलं. विचार करीत असताना स्वतःची स्वतःलाच बोलू लागलं, अरे मी तर कशासाठी आलोय, अरे माझी मलाच ध्यान नाही, अशी चिंता काळनेमीला वाटू लागली.
सकळ जन्माचे निज सार, मज जोडी आले साच्या,
साचार.
आणि मी दुच्चित पामर, स्वहित विचार नाठवे.
अरे त्या ठिकाणी ते सावध झालं. सावध झाल्यावर मनाला विचार करू लागलं, त्याला खलता वर्त झालं. त्या ठिकाणी त्याला काहीच आठवना. म्हणू लागला मनाशी, अरे इथं मी कशाला आलोय, इथं काय मी चहा प्यायला आलोय का गुलाबजामू खायला आलोय? अशी अवस्था त्या साधू काळनेमीची झालेली आहे.
म्या स्वामी कार्थ साधाव्या येत, की मुक्त व्हावे कपी हस्ते, ते विसरणी निज कार्यात मूर्छित चित्त पडलो असे.
पुन्हा सावध झाला हे बाबा ढोंगी बाबा. पुन्हा त्याचे विचार वाढले आणि पुन्हा सांगू लागला, अरे या ठिकाणी वानर आलंय, याचं उड्डाण धावू लागलेलं आहे. अरे याच्या हातून जर मुक्त, अरे माझं या ठिकाणी जर मरण आलं, याने जर याच्या हातून मी जर मरण मेलो माझा उद्धार होईल. असे चक्र त्या काळाने मी साधूचे विचार सुरू झाले.
ऐसे विचारुनी मनी स्वस्थ बैसला सनियो, कपिने देखिला दुरोनी मग धावणी तेथे आला.
आतुरने आला, लांबूनच पाहितलं हनुमंताला. पाहितल्या बरोबर त्या साधू बाबाची अवस्था काय झाली पुढे गावबा काका बोलतात.
दुरोनी देखिला तापस हर्षित कपिचे मानस
ए मानस
भरला सर्वांगी उल्हास रोसे मानस ते त्याला.
हनुमानजीचा उड्डाण धावू लागला. धावल्या बरोबर त्या आश्रमाच्या ठिकाणी हनुमानजी पाहितला त्या महाराजाला. ज्या वेळेला त्या साधू ढोंगी महाराजाला पाहितलं त्या वेळेला हनुमंताला आनंद झाला. काय आश्रम आहे, अरे काय या ठिकाणी हे ऋषी आहे, जटांचा भार आहे. पुढे गावबा काका बोलतात,
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देखे सर्वदा सचर प्रेमा तोर श्रीरामी.
अरे हा हनुमंत, अरे या ठिकाणी रामनामामध्ये मग्न आहे, रामनामामध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे. त्याच्यामुळे त्याला कसल्याच प्रकारची भीती नाही. एवढा तो रामनामाच्या जीवावर काहीही कार्य करतो.
ज्याशी जैसी अंतरवृत्ती ते जगात तैसे देखती,
पाहते
ते हे विषयी उपपत्ती श्लोक संपते परिसावी.
अरे या ठिकाणी ज्याची दृष्टी जशी पाहावी, अरे तसंच लोक त्याच दिशेनं पाहतात. तसं काळनेमी काळनेमीला हनुमानजी पाहू लागले. अरे पाहत असताना त्या ठिकाणी हा ढोंगी बाबा आश्रम हनुमानजीनं पाहितला.
सज्जनात मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयापन जगत देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह त्वनेने.
अरे तो सज्जन असतो सज्जन, त्या सज्जनाला अरे पुढचं चांगलंच दिसतंय. अरे जे कपटी असतात त्याच्या मनामध्ये विचार येतात आणि जी सज्जनाची वृत्ती आहे त्या ठिकाणी सगळे त्याला आज सज्जन दिसतात. अशी अवस्था हनुमानजीची झालेली आहे.
जिनोनिय काम क्रोध दमोनी इंद्रिया ते द्वंद्व खनोनी विषयाचा कंद
कंद
परमानंदो पावले.
अरे ज्या ठिकाणी मी तू पण नाही, अरे ज्या ठिकाणी भांडणच नाही, अरे मी तू पण जाऊ दे दूर एकच घोंगडी पांघरू हरी. अरे मी तू पण ज्या ठिकाणी नाही तिथं द्वंद्व कशाला, त्या ठिकाणी परमानंद आहे. असे हनुमानाचं हनुमंताचं
त्यासी द्रष्ट द्रष्ट दर्शन ध्येय ध्यातानी ध्यान ज्ञेय ज्ञातानी ज्ञान अवघे चिदघन भासती.
त्रिपुटी आली. त्रिपुटी पाहताना काय पाहायचंय? अरे हनुमानजी पाहू लागले, पाहण्याची इच्छा. अरे पाहताना राम, बोलताना राम, जेवताना राम, उठताना राम. त्रिपुटी आली आणि त्यावेळेला त्रिपुटी हनुमानजी काय करतात?
हे सज्जनाच्या लक्षणा लुब्ध जे का विद्यशन सांगो त्याचेही चिन्ह सावधान अवधारा.
अरे अशी स्थिती अशी गती ज्या सज्जनाची आहे त्याची असते आणि त्या ठिकाणी तशी अवस्था हनुमानजीची झालेली आहे. अशी त्रिपुटी तेथे आ त्या ठिकाणी हनुमानजीला रामरूप अवस्था आणि तो काळनेमी.
द्रव्य लोभ देखे ज्यापाशी सदा नोळखे तयाची अनो मात्र नुलंगी वचनाची म्हणे सर्वस्व मी दास तुझा.
अरे ज्याच्याकडे पैसा आहे, अरे जो श्रीमंत आहे तो सप्त्यालाही पट्टी देत नाही, अरे लक्ष्मण शक्तीलाही पट्टी देत नाही, आणि त्याच्या पुढं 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 लोक करतात. असा ह्या धनवान नाथ बाबा धनवानाची माहिती देऊ लागले.
म्हणे भगवंताची कोण सत्ताय सिद्ध ईश्वर दत्त भोग सत्ता सांडोणी धरली तापसत्ताय अभाग्यता केवढी.
अहो त्याच्या ठिकाणी मी मी म्हणणारा हा श्रीमंत कधी कुणाला चहा सुद्धा पाजित नाही, अरे कधी पट्टी देत नाही. आणि अशा धनवानाची सत्ता आ नाथ बाबा पुढे बोलतात.
वित्तेषणाचा जो नर त्याची ऐसा विचार आता कामत जो नर साक्ष पकार सांगे.
नाथ बाबा गावा काका बोलू लागले, जो कामाचारी आहे त्या कामाचार्याची अवस्था सांगतो म्हणले थोडक्यामध्ये, तुम्ही सगळे ऐकून घ्या.
स्त्री रूप ज्याची चिती माया बहिणी ते नोळखती स्त्रीरूप झाली व्रती जग देखते स्त्रीरूप.
नवकती रूपा,
पुढील सूचक हरी महाराज शिंदे जहागीर मोहा.
अरे ज्याची अरे त्या ठिकाणी पाहण्याचा दृष्टिकोन आहे त्या ठिकाणी अरे कुणी आई वडील बसू द्या ना एखादी मुलगी बोलू द्या,
वाचक दादाराव चौरे महाराज आष्टी.
अरे त्या ठिकाणी मुलगी जरा बोलत असाल तर त्या ठिकाणी पापी माणूस काहीतरी आ गडबडल्या जातो, बोलल्या जातो.